नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
महाविकास आघाडीचे माढ्यातील संभाव्य उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी ऐनवेळी पलटी मारून पुन्हा एकदा महायुतीचा झेंडा हाती घेतला आहे. जानकर महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर आता महाविकास आघाडीचा उमेदवार कोण याबाबतच्या चर्चेला उधाण आलं आहे. अशातच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अभयसिंह जगताप यांनी माढा मतदारसंघावर दावा केला आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून आमचे नेते शरद पवार मला 100% उमेदवारी देतील असा मला विश्वास आहे. गेल्या 6 महिन्यापासून मतदारसंघातील लोकांशी मी संपर्कात आहे. लोकांकडून मला चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे मी माझ्या उमेदवारीवर ठाम आहे, असे म्हणत जगताप यांनी माढ्याच्या जागेवर दावा केला आहे. दरम्यान येत्या 28 मार्च रोजी म्हसवड येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक देखील बोलावण्यात आली आहे. जगताप काल पंढरपुरात आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना उमेदवारीबाबत आपली भूमिका मांडली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये उमेदवारी जाहीर करण्यावरून आणि त्याविषयी आलेल्या विविध अफवांवरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष आणि एक द्विधा मनस्थितीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आपलं मत कळवावं यासाठी मी प्रयत्न करतोय आणि येणाऱ्या 28 मार्च रोजी हे सर्व कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते म्हसवड या ठिकाणी एकत्रित येणार आहेत आणि आपलं एकत्रितपणे मत प्रदर्शन शरद पवार साहेबांच्याकडे करणार आहेत आणि त्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
आपल्याला उमेदवारी भेटेल या अनुषंगाने आपण प्रत्येक आता गावात असेल तुम्ही प्रचार करताय, त्या प्रचारामध्ये लोकांचं मत काय आहे?
मी करमाळ्यापासून उत्तर कोरेगावपर्यंत जवळपास सर्व भागांना भेटी दिलेल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी प्रचार करतोय. जवळपास 10पैकी 7 लोक हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाजूने आहेत आणि या लोकांना या देशामध्ये परिवर्तन व्हावं अशी मनापासूनची इच्छा आहे. त्यामुळं एकंदरीत खूप उत्कृष्ट असा प्रतिसाद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाला मिळत आहे आणि येणाऱ्या काळात परिवर्तन अटळ आहे.